नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 6 मे 1542 रोजी सेंट फ्रान्सिस झेव्हिअर ओल्ड गोवा येथे पोहोचला. 6 मे 1632 रोजी शहाजी राजांना पराभूत करण्यासाठी बादशाह शहाजहान आणि आदिलशहा यांच्यामध्ये तह झाला. 6 मे 1889 रोजी पॅरिसमध्ये आयफेल टॉवरचे उद्घाटन झाले. 6 मे 1994 रोजी इंग्लंड आणि फ्रान्स यांना जोडणाऱ्या युरो टनेलचे उद्घाटन झाले. 6 मे 1997 रोजी बँक ऑफ इंग्लंडला स्वायत्तता मिळाली. 6 मे 2001 रोजी पोप जॉन पॉल दुसरे यांनी सिरियामध्ये एका मशिदीला भेट दिली. मशिदीला भेट देणारे ते प्रथम पोप ठरले. 6 मे 1856 रोजी आधुनिक मानसशास्त्राचे जनक सिग्मंड फ्राईड यांचा जन्म झाला. 6 मे 1861 रोजी भारतीय राजनीतिज्ञ मोतीलाल गंगाधर नेहरू यांचा जन्म झाला. 6 मे 1922 रोजी छत्रपती शाहू महाराजांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.